आज खाप्रेश्वर वडाकडे तुम्ही आज हे जे वडाचे झाड असं वाचवचे आणि पुढे सरकारन कितीतरी हे विचार करतो ते आयच्या तुम्ही हा नको तुम्ही किले दिस बसतले ते पण आज तुम्ही स्टार्ट केले हांगासर बस एक आपले विचार आणि सरकाराक एक ख... एक ठेणगे दिवपाची हेचे तुमकां किदें म्हणून आयज आमचे आमच्याच देवाक कसो वाचोवपाचो आमचो देव आम चे, आम चे वाचो आम आम आमी हिंदूंचो देवाक आमी कशे वाचयतले हेजेर आमकां विचार करचो पडटा हेजे सारको आनी वायट टायम खंयच्याच धर्माचेर येवंक जाय ही हो जाली पयली दुसरी गोश्ट हा हंगा बसला हाय कॉल दिला लोकांना साथ दिवप आज सकाळच्या खूप जण येऊन गेले सगळ्यांचे हा देव बरं करू म्हणत आणि हा तसं फाल्या असतं परव्हाय असतं जोपर्यंत आमचे हिंदूचे लोक ह्या फडाच्या झाडाचे महत्त्व हे जे वैशिष्ट्य आणि हे झाडाचं प्रतीक जोपर्यंत आपल्या तकलेत घालून घेना तोपर्यंत हिंदू धर्म सदांच सदांत कत्रेमे असतो हे मला म्हणपचे कारण आम्ही स्वतःच आमच्या धर्मात नष्ट करतात आमका दुसऱ्यांची गरज ना आमचा धर्म नष्ट करेनच्या नावांनी आमचा धर्म सोपोव उठल्या तर माका माझं धर्म सोपवलेला नाका हे एक कारण असा हाय खूप लोकांना उलो मारला येऊन हा सपोर्ट करा म्हणून आणि हा स्वतः येऊन बसला गीता भगवद्गीता आ माझ्या भगवत गीता म्हणजे भगवत भगवद्गीतचं महत्त्व किरे आणि गीता, की रे। गीता सांगला किरे आय हे माझ्या हिंदू धर्मां समजोपाची गरज हे माझ्या सनातन धर्मांना समजोपाची गरज आहे आज आम्ही सगळे विसरून गेल्या हा म्हणता मला जर आमचे दैवतूक ना कसले हिंदू धर्म कसलो सनातन धर्म आमका जिथे मडे जाऊन जगपाचे ना ता तरी बिलकुल ना हेच्या असा आज्या देवाक प्रोटेक्ट करपाक हा परतही सांगतलं अजून भरपूर वाटो असा अजून टाइम गेलोलो ना सरकारान माझ्या धर्माची पहिली रक्षा करची आणि म्हाका डॅवलोपमेंट आज सनातन हो एक धर्मीय हिंदू धर्माक लागून खूप ववर करतो आणि या धर्मचा ववर करता असा हे वडूय वडाचे झाडूय एक सनातनीय बांधवांचे झाड आणि इथून ते बरे देवाच्या इथून चलता तर आज आज तुमक सनातन बांधवांनी हंगा विचारसरणी केली तुमची काय योप्या तुम्ही इन्वयट केले आमच्या गोयात मोठे मोठे मताधीश असा जे ह्या झाडांचे वैशिष्ट्य सांगतात आज हा त्यांना म्हणत तुम्ही तुमचे भक्त खात काल पैर आमच्या हा राणीस महाराजचा मठ असा कितके तरी लोक थं आले भगवे घालून त्या भगव्यांचं देव आय ख संकटात असा तुम्ही खंय असा तपोभूमी थं तुम्ही ज्ञान धर्म म्हणजे किरे तो थं तुम्ही ज्ञान दितान आमच्या धर्माची कोणी कोणी वाट लायली ती तर आयज हावू तुमका सांगता आमची धर्माची आता वाट कोण लायता हे पै म्हणून आणि आयज आयज जर हे देऊळ शकले ना पुढच्या आयुष्यात आम्ही आमचा धर्म वाचूक शकचे ना आणि माझ्या अपिलात हा योचे आम्ही जोपर्यंत एक जोपर्यंत आम्ही लोक आम्ही पब्लीक हा पब्लिकांना आपल्या जेव्हा पब्लिक येतली पण तेनच खोई तरी जाऊ शकतले लोकांनी बाहेर सरपाची गरज आहे कारण आता दिसतं खाली हिंदुत्वच्या नावा पहिली भडकतात आणि मागी खरी आमच्या हिंदूंचीच देऊळं म्हणून उडयतात हे पण त्याचे जिथे जाते तुमचं एक्झाम्पल आता हा दिसता हे देऊळ मात हे खाब्रेश्वर महाराजाचे देऊळ हे वड खाबरेश्वर महाराजाचे घर आता हा आता हे आता हर वडाच्या झाडाकडे फटल्या दिसांनी असं बोवाळ झाला की हंगर हे काढल मोर्चे हे हो। काढले लोकांनी गॅदर झाले सगळे मेणबत्ती आंदोलन केले किती असा आम्ही आंदोलनं करताना करता पण आम्ही एक वरात एक वर ते करता आणि वयता सरकारन हेची सवय झालेली असतात हा म्हणता हांगा चालू चालू जाय जे दिसा आम्ही हे चालू दवरतले पण ते दिसा सरकारला ख तरी कळटले पहित आम्ही सिरियसली किती उलता म्हणून आणि सिरियसलीच सांगता ह सिरियस्ली सांगता धर्म वाचोवपाची गरज असा आज देवाक आमची गरज असा एका टायमार आमकां देवाची गरज आसतली आज देवाक आमची गरज असा देव रडटा देव रडटा हे सगळे हिंदूंनी नोट करचे देवाक जो तुम्ही रडयता पळय तुम्ही कशे कशे त्रासांनी पडतले म्हाका खबर ना आमचा त्रास जावच्या पहिली आम्ही देवाक सांबाळून दवरया

हा ह्या गोष्टींचे जेव्हा पळले मिडियाच्या माध्यमातल्या खरोखरच वाईट दिष्टी पडले गजा की डॅव्हलपमेंटच्या नावात खठ्या प्रमाणात आमच्या धर्मांचे अथवा देवस्थानाच्या प्रकरणांचे ह्या सगळ्या प्रकरणांचे खरी राजकारण चाललं तसेच आज मनशात सकले ते सकयलेच जनावरांक सकले देवाचे जे ते स्थान सुद्धा हलोव या सरकारान एक पाच मिनटाचा विचार सुद्धा केला ना एक वाटेन मोठ्या प्रमाणात कटिंग दुसऱ्या वाटेन डॅव्हलपमेंटच्या नावार जुनी झाडां मोठ्या प्रमाणात त्याची खरी ना पर्यावरणात धोक्याने सारखिले हे सगळे स्टेप्स टायमार पाऊस जाव टायमार थंडी जाई तशी टायमार गरमी जाई आमच्या लोकांक क्लायमेटाची प्रत्येक क्लायमेटाची एक मोठ्या प्रमाणात म्हणतात की एक संवय लागलेली असते हे सगळ्या ज्यांना घडा त्यांना ते नेचरची काहीतरी तरी मोठ्या प्रमाणात हानी झाली गेली वाटत आमच्या गोय स्टेटीचे जो सरकार असा त्या सरकारान सेंट्रल पाठ पुरावो करपाची गरज करज गोय खंयच्या स्तरार हाडून सोडला हे पूर्ण दिष्टी पडत डेव्हलपमेंट जाय लोकांच्या लोकांक जाय तितलोच जितच जाय आणि त्याचे कंट्रोल दोन कर कंट्रोल असा तो हाती भायर गेलेलो असा जे जी मंत्री असा सेंट्रल गव्हर्मेंट नितीन गडकरीजी माझी कडक शब्दांनी त्यांच्याकडे मागणी असंच्या परशुराम भूमीचे असो अन्याय करचो जो आयज अन्याय दिश्टी पडटा एक्टिविस्ट असो अथवा अन्य पार्टी असो खंय तरी मोठ्या प्रमाणात उपोज केलो गेलो असा आमच्या या हिंदू धर्माक सांभाळपचं काम पण सरकार हिंदुत्व हिंदुत्व म्हणून तरी आमच्या हिंदूक तरी मोठ्या प्रमाणात धोक्यान हाडपाक सोदता એ દષ્ટી પડે જાગેકર વ સગ્યા દેવો તે ખરી સાંભળવાય આજ ગરજ આકા દુખ્યા જાય જ સર્વ સર્વ ધર્મ સગતરી તેનો મારી ચાનસ દેશો પડે એ કરશે નહી સરકાર જતા ત્યાં બનતરી માઘાર યન એ ખરી સ્ટોપ કરશે એ